एवढ्या लांबनं जे आपण आलोय, इथं का आलोय, आपला उद्देश काय आहे, याचा जरा शोध घ्यायला शिका. आपण सुखानं समाधानानं कोण फिरत नाही. आपण का फिरायला लागलोय? आपल्या पाठीमागं असणाऱ्या अडचणी आणि असणारा त्रास हा किरकोळ स्वरूपाचा असेल तर आपण आटोक्यात आणायचा प्रयत्न करतो, पण जेवढा आटोक्यात आणायला बघल तेवढी त्रासाची व्याप्ती वाढते आणि ही व्याप्ती एवढी वाढते की आपला परिवार उद्ध्वस्त होतोय का काय अशा स्टेजला आपलं कुटुंब जातं. आणि त्यावेळेला आपल्याला अनेक लोक सल्ला देतात की तुम्हाला एवढं दमवायला लागलंय, तुमच्या पाठीमागं काय लागलंय का बघा. मग विज्ञान युगात सायन्स क्षेत्रात चांगल्या चांगल्या तज्ज्ञ असून सुद्धा आपल्याला वाटतं खरंच माझ्या पाठीमागं काय लागलंय का. आज आज आपण नाविलाजानं म्हणतो मी, देव देवरशी मांत्रिक तांत्रिक यांच्या सान्निध्यात आपल्याला मागं काय लागलंय का बघायला जावं लागले. तिथं गेल्यानंतर आपण फसतोया, फसवणाऱ्याला मी दोष देत नाही, आपण फसतो. आणि त्या कुठल्या गोष्टीत फसतो तर तिथं गेल्यानंतर आपल्याला सांगितलं जातं की तुमच्या पाठीमागे करणीबाधेचा त्रास आहे आणि तुमच्या पाठीमागं पित्रांचा त्रास आहे. आपण किती जर ज्ञानी असलो तर आपल्याला काय दिसतंय, करणीबाधा म्हणजे लिंबू कापलेला लिंबू, त्याला लावलेल्या पिना, कोणतर नारळच फोडतोय, कोणतर बाहुलीच टाकतोय, कोणतर दहीभातच टाकतोय, कोणतर काय हाडच काढतोय. त्या जे गोष्टी आहेत ते हे गौण आहेत, ह्यात कुठलाही भाग नसतो.